जय माता दी, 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 जय माता दी। अंबे माते की जय।
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, दुण दुण देणो बोरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय. उदो काय करता ते काय महिमा वर्णो तिचा ओ उदो लोटांगण वादेन चारण डोळाण पाहिण रूपा तुझे प्रेमे लिंगण आनंद भोजन भावे वाळीण म्हणे नमा. आजचा आंबे मातेचा प्रसाद छोले पाव. लालवाडीच्या आई माऊलीचा. अंबे माते की जय. नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपले सध्या मित्रांनो मिनी व्लॉग चालू आहेत आणि कालचा पहिली माळ म्हणजे पाय पहिल्या दिवसाचा आपण व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की बघा. आज आहे दुसरा दिवस, दुसरी माळ आणि आजचा रंग आहे लाल. आता आम्ही चाललो आहे मातेच्या दरबारात आणि आता थोडंसं आरती वगैरे होणार आहे, मग नंतर प्रसाद असणार आहे, त्यानंतर राजगरबा. असं रोजच्या रोज आपण नऊ दिवस हे व्हिडिओ घेऊन येणार आहोत खास करून. आणि आज देखील लाल रंग आहे, तर जिज्ञासा आहे आणि माझ्या बाजूला सौम्य आहे, ते देखील तयारी केलेली आहे त्यांनी, ते त्यांना दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आहे सौम्या, सौम्या आणि ही आहे जिज्ञासा. अंबे माते की वा. तर आत्ता आम्ही निघतोय मातेच्या मंडपामध्ये तिकडे, मग तिकडे आता आरती वगैरे घेऊया. संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल नऊ दिवसाचे नऊ व्हिडिओ. आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो स्किप न करता पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये अंबे माते की जय लिहायला विसरू नका. चला भेटूया डायरेक्ट मंडपामध्ये. चला आरतीला आता सुरुवात करूया. या या या, चला आता संपूर्ण आपल्या वाडीतला महिला वर्ग आता आपण आरती घेणार आहोत थोड्याच वेळात. आहे मातेच्या मंडपामध्ये सर्व बच्चे मंडळी. आजचा रंग आहे लाल, सर्वजण तयारीत आहेत. मातेची साडी देखील बघू शकता लाल रंगाची, मस्त लालवाडीची आई माऊली. आज दुसरी माळ आहे. अंबे माते की जय. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज बघू शकता. हे घे अनाऊन्स कर थोडा आरतीला कर ना, हे चालू नाही.
चला थोडं आता आरती घेऊया, आरतीला भेटूया. आरतीला सुरुवात
अंबे माते की, वाघोबा महाराज की.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठचे नूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माझे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओढी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा दोबरा, ऋण धुण देणो बोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय वातोण कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देवी महिषासुरवदनी, सुरवरेश्वर वर्गे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
उदो कार्य करते काय महिमा वर्णो तिचा हो, उदो कार्य करते काय महिमा वर्णो तिचा हो. दशमीचे दिवशी अंबानी घेती मुलोंगणी हो, सिंहारूढ दारुणे शस्त्रे अंबत्वा घेऊणी हो, शोभण शंभाधिक राक्षसा किती मारी.
अंबाबाई माऊली दाओ, उदो कार्य करती काय महिमा वर्णो तिचा हो.
द्रव्य ठेवा तव चरणारज सेवा मागणे आता, तुम्हा देवादि देवा देवादि देवा आरती साई बाबा. लोटांगण वंदिन चरण डोळाण पाहिण रूपा तुझे, प्रेमे लिंगण आनंद भोजन भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव.
आहे ना खाली हाते, माँ भोली मेरी, माँ भर दे झोली, ओ तेरे दर पर माँ देगी दर्शन. जोर से बोलो, सारे बोलो, बोलो अंबे माते की, वाघोबा महाराज की.
साम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेष्ठं राजं महाराजमाधिपन्दमयम्.
अरे मोबाईल घेतला ना तिकडे पुन्हा झाला.
आजचा आंबे मातेचा प्रसाद अ, छोले पाव, पाव आणि छोले. आमची सर्व ही बच्चे मंडळी सर्वांनी लाल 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 रंगा घातलेला आहे आज. आणि हा संपूर्ण आहे महिला वर्ग. तिथल्याचा फोटो फोटो घ्यायचा आहे, ये लवकर.
हाय करा.
अंबा माता की, वाघोबा महाराज की, गणपती बाप्पा, लालवाडीची आई माऊलीचा.
मी आलो आहे मंदिरामध्ये आणि आमचे सर्व बच्चे मंडळी. अ, देवीचा प्रसाद आपला आजचा आहे पाव आणि छोले पाव. सर्वांना बसले.
जय माता दी. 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 अंबे माते की जय.